अमरावतीच्या अतिदुर्गम समजल्या जाणाऱ्या मेळघाटमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे मेळघाटमधील भांडुप येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत दिल्या जाणाऱ्या मिलेट बारमध्ये चक्क आढळून आल्या आहेत आदिवासी विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा भाग म्हणून हा मिलेट्स बार दिला जातो मात्र हा खळबळजनक प्रकार उघड येताच या प्रकारानंतर विद्यार्थ्यांच्या पालकांनी संताप व्यक्त केला आहे शाळेत निकृष्ट दर्जाचा बार दिला जात असल्याचा आरोप संतप्त पालकांनी केला आहे त्यामुळे शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चवाट्यावर आला आहे परिणामी शालेय पोषण आहार हा विद्यार्थ्यांच्या जीवावर उठला की काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय मेरे दो बच्चे मेरे भाई के दो बच्चे चार बच्चे स्कूल में पढ़ते हैं गे गे जिल्ला स्कूल का स्कूल का नाम जिला परिषद स्कूल गळगांव हांडो वहाँ जो चॉकलेट आज, तो उसमें 11वन निकली बहुत से पूरे गांव के बच्चों ने चॉकलेट खाए तो बाकी बच्चों ने खाए बाकी बच्चों ने लेके आए घर में तो चॉकलेट टाइम में चॉकलेट में पूरी 11वन ही थी करके गांव के लोग भी सब जमा हो गए बहुत से लोगों ने देखा वहां और अन्य और भी गुरुजी को बोला हम हमारे स्कूल में मैडम रहती है उनको बताया तो इसके बाद में हम आगे तकरार करेंगे आ, मार्च महिन्यामध्ये जो पुरवठा झाला होता फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये तर काही विद्यार्थी उपस्थित नव्हते त्यामुळे ते चार पांच 5 10 पॅकेट तेथे ते राहून गेले होते आणि आता ते थोडं सुव्यवस्थित करत असताना ते पॉकेट आढळून आले आणि एका मुलांनी ते घेतले हाती आ, परंतु जेव्हा ते लक्षात आलं आमच्या शिक्षकांच्या तर त्यांनी ते पॉकेट घेतले आणि त्याला डिस्ट्रॉयसुद्धा करायचा करायसाठी सांगितलं त्यांना आम्ही सुद्धा माहिती जशी आली तशी आमनेनुसार हो आणि असे जे पॉकेट्स असतील तर त्यांना विद्यार्थ्यांना खाण्यासाठी न देता ते निकृष्ट दर्जाचे असतील तर ते डिस्ट्रॉय करावे आम्ही असं सांग सांगितलेलं आहे पुरवठादार जे आहेत तर ते नागपूरचे आहेत जस्ट किचन म्हणून आहे तर त्यांच्या त्यांना हा पुरवठा मिळालेला आहे संचालक स्तरावरून हा जो आहे तो निविदा प्रक्रिया झाली होती आणि त्यांना तो पुरवठा आदेश मिळाला होता आणि याचं नियंत्रण जे आहे तर गटशिक्षण शिक्षणाधिकारी आणि शिक्षणाधिकार्यालय स्थानिक लेवलवर हे या स्तरावरचं आहे आणि याची आम्ही खबरदारीसुद्धा घेऊ आणि असा जो जिथे जिथे कुठे सापडतील असे पॉकेट्स वगैरे तर आम्ही त्या सूचना देणार आहेत आणि या जो आहे तो वापर करू नये असा जर मिळाला असेल तर आम्ही सुद्धा सर्वांना सूचना देऊ